शेतकरी मित्र, चंद्रकांत सुखटणकर. याही व्हिडिओची तुम्हाला मागं लिंक आहे, ती माझ्या प्लेलिस्टला मिळेल. मी तुम्हाला तो फवारणी करताना ट्रेवरचा मी व्हिडिओ केला होता. मी तुम्हाला त्यावेळेला बोललो होतो की मी त्यानंतर नक्की व्हिजिट देईन आणि तुम्हाला रिझल्ट बघायला मिळतील. तर हे रोपवाटिकेतले आपल्या रोपांच्या लागण्याचे ट्रेचे फोटो आहेत. तुम्ही स्वतः बघा, तुम्ही स्वतः बघा रोपं किती तजेलदार आहेत, त्यांची ग्रोथ बघा. म्हणजे कसं आहे, हात के कंगन को आरसा क्या. त्यामुळं नुसतं वापरलं म्हणून सांगायचं नाही, त्याच्यानंतर त्याचे रिझल्ट पण दाखवायचे. स्वतः बघावं साहेब. शेतकरी मित्रो, हा त्यावेळेला भट्टीला वापरलेला हे प्रॉडक्टचे आपले रिझल्ट आहेत. करा विचार. 7387335217, 7020696992. हां, आणि या रोपवाटिकेला बरोबर एक वर्ष झालं आहे. आज त्यांची ऑर्डर होती पुन्हा, त्यामुळं आलो. इकडं समोर दिसेलच तुम्हाला. छानपैकी जीव खाऊ घातलं त्यांनी मला. आणि हे सगळी कमाल ही मल्टीप्लायरची आहे मित्रो. तर माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही प्रत्यक्ष प्रोडक्ट वापरा, बघा, त्याचे रिझल्ट बघा आणि मग तुम्ही ठरवा. कॉल करा, कुठलेही प्रश्न असतील बिनधास्त मला कमेंट्समध्ये विचारा. फक्त ह्या रोपवाटिकेतल्या रोपांचं तजेलदारपणा बघा, ह्याचा डार्कनेस बघा, ह्यांची वाढ बघा. हे सगळी मल्टीप्लायरची कमाल आहे. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा मित्रो. हं? धन्यवाद, भेटू परत.